नमस्कार, मी विद्या, Vidhya's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आपण मकर संक्रांत Special तिळाचे मऊ लाडू कसे बनवायचे ते बघूया. तर चला वळूया रेसिपीकडे. तर इथे मी दोन वाटी सफेद तीळ घेतले आहेत, दोन वाटी किसलेला गूळ घेतला आहे, एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, दोन ते तीन चमचे तूप घेतला आहे, एक चमचा वेलची पूड, चार चमचे पाणी घेतलं आहे. तर तीळ मी इथे कढईमध्ये काढून घेतले आहेत. तीळ चांगले आपण साफ करून घ्यायचे आहेत. तिळामध्ये सफेद कलरचे बारीक खडे असतात, ते आपल्या दिसण्यात येत नाहीत, ते देखील काढून घ्यायचे आहेत. आणि इथे मी दहा ते बारा मिनटं चांगलं स्लो गॅसवरती खमंग असे तीळ परतून घेणार आहे. हे पहा, इथे आपले चांगले तीळ खमंग असे भाजून झालेले आहेत. मी एका ताटामध्ये ते थंड करायला ठेवले आहेत. तर आपले तीळ भाजून झाले आहेत. आता आपण इथे पाक बनवूया. तर पाक बनवण्यासाठी इथे मी चार चमचे साजूक तूप घेतलं आहे. खरं तर तूप नाही घेतलं तरी चालेल, पण तुपामुळे लाडवाला छान चकाकी येते. तर आता आपण इथे पाक बनवूया. तर इथे मी साधा गूळ घेतला आहे, तुम्ही चिक्कीचा गूळ घेतला तरी चालेल. शक्यतो गूळ आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे, मोठे मोठे खडे ठेवायचे नाहीयेत, जेणेकरून गूळ पटकन विरघळतो आणि पाक लवकर होण्यास मदत होते. आता इथे मी चार चमचे पाणी टाकलं आहे. पाणी टाकल्यामुळे आपले लाडू जास्त चिवट होणार नाही. आता इथे पहा, आपला गूळ बऱ्यापैकी विरघळलेला आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे आणि चांगला तीन ते चार मिनिटं गूळ शिजवून घ्यायचा आहे. आता आपला पाक तयार झाला आहे की नाही ते कसं समजायचं, तर त्याच्यासाठी आपण एक इथे ट्रिक वापरणार आहोत. तर एका वाटीमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडासा पाक काढून घ्यायचा आहे. जर पाकाची इथे गोळी तयार झाली तर समजायचं आपला पाक तयार आहे. पण बघा, आपण इथे बघू शकतो आपली गोळी तयार झालेली नाही आहे. तर आपल्याला अजून तीन ते चार मिनिटं पाक शिजवावा लागेल. तीन ते चार मिनिटं मी पाक अजून शिजवून घेतला आहे. तर आता आपण बघूया आपला पाक तयार झाला आहे की नाही ते. थोडासा पाक घेऊन आपण या वाटीमध्ये काढून घेऊया. थोडासा पाक काढून इथे मी घेतला आहे. आता बघूया याची चांगली गोळी तयार होते की नाही ते. हे बघा, पाक एकत्र आला आहे. आता त्याची गोळी होत आहे, आपल्या हाताला चिकटत नाहीये, चांगली गोळी तयार झाली आहे इथे. म्हणजे आपला पाक आता तयार झाला आहे.
आता आपण ह्या मिश्रणात वेलची पूड घालून घेऊया, शेंगदाण्याचा एक वाटी कूट घालून घेऊया आणि चांगले भाजलेले तीळ इथे घालून सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया. हे मिश्रण आता आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला लक्षात ठेवा बारीकच ठेवायचा आहे किंवा आपण बंद केलं तरी चालेल. मी एका ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी आपण इथे त्या ताटाला आधीच तूप लावून घ्यायचं आहे जेणेकरून ते चिकटणार नाही. आता हे मिश्रण मी ह्या आपल्या ताटात काढून घेतलं आहे. तर एका चमच्याने हे थोडं थोडं मिश्रण ज्या आकाराचे आपल्याला लाडू वळायचे आहेत त्यासाठी काढून घ्यायचे आहेत एका साईडला, जेणेकरून हे मिश्रण गरम राहील. आणि आता आपण लाडू वळायला घेऊयात. थोडंसं आपण हाताला इथे पाणी लावायचं आहे जेणेकरून लाडू आपल्याला सहज बांधता येतील. तर हे बघा, लाडू हाताला चिटकत नाही आहेत आणि इझिली आपल्याला एका हाताने देखील आपण हे लाडू वळू शकतो. तर मी इथे उर्वरित सर्व मिश्रणाचे लाडू वळून घेतले आहेत. तर हे आपण लाडू एक महिन्यापर्यंत स्टोअर करू शकतो. तर पहा, लाडू इझिली ब्रेक होत आहेत, मऊ झाले आहेत.